नमस्कार, Pandharpur people'sमध्ये आपलं स्वागत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने रुक्मिणी प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य असे शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आमचे मार्गदर्शक, या पाठीमागे विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रुक्मिणी परिवाराचे संस्थापका माननीय सुनेत्राताई पवार यांच्या परिवाराच्या वतीने व आमचे नेते माननीय सुनंजयदादा पवार यांच्यातर्फे शस्त्र प्रदर्शन हे सर्व पंढरपूरकरांसाठी एक अनमोल असा मेजवानी आहे. आपला इतिहास, आपली संस्कृती आपल्या नवीन भावी पिढीला कळण्यासाठी सुन सुनंजय दादा दरवर्षी हे शस्त्र प्रदर्शन भरवतात आणि पंढरपूरकरांसाठी मोफत त्याचं आयोजन होतं.
ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन हे रुक्मिणी प्रतिष्ठानने आयोजित केलेलं आहे आणि ते सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती पंढरपूरकरांनी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रुक्मिणी प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीनं शस्त्र प्रदर्शन पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलं आहे. सदर शस्त्र प्रदर्शन हे मोफत आहे आणि सर्व लोकांसाठी खुलं आहे. दोन दिवस हे अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस हे शस्त्र प्रदर्शन चालू असणार आहे आणि सर्वांना विनंती आहे की आपण आवर्जून हे शस्त्र प्रदर्शनाला भेट द्यावं. महाराजांचा इतिहास, महाराजांची शौर्यगाथा या शस्त्र प्रदर्शन शस्त्र प्रदर्शन मार्फत आपण पुढं पुढच्या पिढीला हे दाखवू शकतो. अवश्य सगळ्यांनी भेट द्या. संत तनपुर महाराज मठ इथं हे शस्त्र प्रदर्शन चालू आहे.